shreeswamisamarth. जर माझे नाव तुझ्या ओठांवर आहे तर घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आजचा अनुभव हा बेळगाव कर्नाटकातील एका ताईंचा आहे. ऐकूयात ताईंचा हा अनुभव त्यांच्याच शब्दात. ताई असं म्हणतात, प्रदीप दादांना कोटी कोटी प्रणाम. अनुभव सांगायला उशीर झाला, त्याबद्दल क्षमा असावी. माझ्या घरासाठी मी खूप प्रयत्न करत होते, पण अनेक प्रयत्न करूनही ते शक्य होत नव्हते. मग मी मठाच्या सेवेकरी ग्रुपवर संकट मोचन सेवा खूप प्रभावी आहे असे बरेच अनुभव ऐकले आणि मी दादांना मेसेज केला आणि त्यांनी मला संकट मोचन सेवा दिली. ती सेवा मी सुरू केली. सेवा सुरू करताच 15 दिवसातच माझ्या घराचे काम सुरू झाले आणि ती सेवा मी जमेल तशी सुरू ठेवली. अवघ्या 5 महिन्यांत माझं घर झालं आणि आम्ही आता स्वामींनी दिलेल्या घरात राहतो. दादा, खूप खूप धन्यवाद. हे सर्व तुम्ही दिलेल्या सेवेने आणि स्वामींच्या कृपेने झाले आहे. असाच सदैव आशीर्वाद माझ्या कुटुंबावर राहू हीच प्रार्थना. अशक्य हे शक्य करतील स्वामी. भक्त हो, स्वामी म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यात मी आहे, मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस त्यात मी तुला मार्ग दाखवीन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. स्वामी सेवेतून स्वामी भक्तांना आलेले असेच अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला आताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अनुभवासह नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान लाभू हीच स्वामींचरणी प्रार्थना. shreeswamisamarth, shreeswamisamarth, shreeswamisamarth.